सर्वप्रथम मी मनीष हरिदासराव धुर्वे, बिरसा ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. सत्ताधारी व राजकीय पक्षाच्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये ब्राह्मणवाडा गोविंदपूर येथील मौजे गट नंबर 247मध्ये गेल्या अनेक दिवसापासून शासकीय जमिनीवरती प्रशासनाची वरिष्ठ विभागाची कुठलीही पूर्व परवानगी न घेता खाजगी कंपनीद्वारे मोठ्या प्रमाणात तिथे अतिक्रमण केलं गेलं, बांधकाम केलं गेलं. त्या संबंधित आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्या प्रकारच्या शासनाच्या व वरिष्ठ विभागाच्या पूर्वपरवानग्या नव्हत्या. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी सन्मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे लेखी तक्रार केली. त्या तक्रारीचं आजपर्यंत आमच्या कुठल्या प्रकारची आमची मागणीची दखल घेतल्या गेली नाही. मुळामध्ये आज आम्हाला उपोषणाचा या लोकशाही मार्गाने आम्हाला आज इथे उपोषणासाठी बसा लागलं. शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की 1966 कलम 12 अन्वये त्या जमिनी शासन अधिकृत जमीन, शासनाच्या अधिकृत जमीन ग्रामपंचायतला हस्तांतर करण्याचा अधिकार नाही, हे कायद्यामध्ये तरतूद असताना देखील इथल्या लोकप्रतिनिधी व प्रशासनातील काम करणाऱ्या इथल्या सचिव व त्यांच्या सहकारी हेतू परस्पर त्यांनी तो ठराव दिला. गावाचा कुठलाही विचारविनिमय न करता त्या ठरावामध्ये त्यांनी 28/8/2023ला आम्हाला कुठली माहिती न देता, ग्रामसभेमध्ये ती माहिती न देता, ग्रामसभेमध्ये किंवा वाचन न करता तो हेतू परस्पर त्यांनी ठराव त्या खाजगी कंपनीला प्रदान करण्यात आला. मुळामध्ये हा बेकायदेशीर ठराव मागणी करता मी काल दिनांक 10 पासून मी इथे आज बसलेलो आहो. त्या संदर्भात आम्ही त्यांना विचारणा केली असता मोठ्या प्रमाणात त्यांनी सांगितलं की आमच्याकडे सर्व प्रकारच्या सर्व विभागाच्या परवानगी आहे, परंतु त्यांच्याकडे आम्ही मागणी पाहणी केली तर कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे आम्हाला NOC मिळाली नाही. ही जमीन हस्तांतर करत असताना गावातील छावणीचा प्रश्न होता, चाऱ्याचा प्रश्न होता, वनाचा प्रश्न होता, दफनाचा प्रश्न होता, मशानभूमीचा प्रश्न होता. गावामध्ये उद्या महापूर आला तर आमच्या गोरगरीब जनतेला तिथे राहण्याचं योग्य स्थान मिळत होतं, परंतु तो कुठलाही विचार न करता खाजगी जमीन, शासकीय जमीन खाजगी व्यक्तीला परस्पर व प्रदान करण्याचा जो निर्णय यांचं जे धोरण होतं ते कुठेतरी आम्ही हाणून पाडलेलं आहे. याचा सर्व प्रशासनाने आमची दखल घेऊन त्याच्यावरती योग्य मार्ग काढून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं एवढी आमची मागणी आहे. जर आमची मागणी मान्य झाली नाही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या 8 दिवसामध्ये होणार आहे, ही शासनाने आमची गंभीर दखल घ्यावी.